आपण भेटत आहोत विक्रोळी कन्नर नगर येथील ब्रह्मकुमारी संस्थेच्या निलिमा दिदी यांना दिदी नमस्कार डिजिटल मुंबई वार्ता चॅनल तर्फे आपलं स्वागत आहे आणि आपल्या राज योग मार्ग या लघुपटाला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाल्याबद्दल आपले अभिनंदन एवढा मोठ्या पुरस्काराने आपल्याला सन्मानित केलं त्याबद्दल आपल्याला कसं वाटतं आणि या या लघुपटाबद्दल आपण काय सांगाल हा लघुपट जो आम्ही बनवला आहे त्याच मेन उद्देश आहे की सगळ्यांना ज्या काही पारिवारिक समस्या असतात त्या समस्यांना कस सामोरं जायचं आणि ब्रह्माकुमारीमध्ये जो राजयोग शिकवला जातो त्या राजयोगाद्वारे आणि स्पिरिच्युअल नॉलेज आध्यात्मिक ज्ञानाद्वारे आपल्या समस्यांना आपण समाधान करू शकतो आपलं जीवनशैली बदलू शकतो त्याच्यामध्ये पॉझिटिव्हनेस येतो सकारात्मकता येते ती कशी आणायची हा संदेश देण्यासाठी आम्ही ही फिल्म बनवली परंतु या फिल्मची विशेषता अशी आहे की फार काही मोठे मोठे प्रोफेशनल ऍक्टर नव्हते त्याच्यामध्ये खूप कमी ऍक्टर होते प्रॅक्टिस करणारे पण तरी सुद्धा ही एक ईश्वरीय योजना आहे कि ज्याच्याद्वारे म्हणजे इतकं सहज आणि सरळ होत होते आम्हाला अपेक्षाही नव्हती की कुठला अवॉर्ड मिळेल याला पण जवळजवळ चोवीस अवॉर्ड त्याला दोन महिन्यामध्ये मिळाले आणि सर्वात मोठा जो हा अवॉर्ड आहे बा दादासाहेब फाळके पुरस्कार याच्यानी तर आम्हाला खूप खूप आनंद झाला सगळ्यांना खूप खुशी झाली आणि मुख्य म्हणजे ही फिल्म बनवणारे जे डायरेक्टर आहे रायटर आहे कॅमेरामॅन मेक आहे मेकअपमॅन आहे सगळ्या ऍक्टर आहेत सगळ्यांनी काहीही न आम्ही खर्च करता संपूर्ण ईश्वरीय सेवा समजून त्यांनी आपल्याला ही सेवा दिली आणि त्याच्यामध्ये हा एक खूप मोठा अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याला परमेश्वरांनी खरोखर दाद दिली त्याला महत्व दिलं आणि हे तर मी समजते ईश्वराचीच कृपा आहे ईश्वराचीच देण आहे की ज्यांनी आमच्या सगळ्या जणू काही या पुरस्काराद्वारे आशीर्वाद दिले आहे धन्यवाद दिदी नमस्कार रमेश भाई आ, आज आपल्याला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला आहे आपल्या राजयोग मार्ग या लघुपटाला त्याबद्दल आपण या फिल्म विषयी काय सांगाल ये एक फिल्म नहीं एक विचार है और राजयोग हम सब के लिए बहुत जरूरी है आज के समय में जैसे हम लोग देख रहे हैं कि बहुत सारी सिचुएशन हमारे पास बिल्कुल विपरीत आ जाती है कभी हम लोग सोचते नहीं है लेकिन वो चीजें हमारे बीच में आ जाती है कभी क्लाइमेट चेंज हो जाता है कभी बहुत ज्यादा पानी बारिश और कभी बहुत सारी ऐसी चीजें हो जाती है ट्रेन में कुछ हो गया है कुछ लड़की के साथ हो गया है तो अलग अलग सिचुएशन को हम लोग फेस कर रहे हैं और एक तरफ हम अच्छी सिचुएशन को भी फेस कर रहे हैं कि भारत जो है तरक्की पर है भारत का जो सम्मान है वो अन्य देशों में आगे हो रहा है एक तरफ ये भी चीजें सुन रहे हैं इन सभी के बीच में मनुष्य जो है कई ना कई तनाव डिप्रेशन और टेंशन में है ऐसे सिचुएशन में राजयोग मार्ग एक फिल्म जो है एक सुंदर विचार देता है ये भारत का प्राचीन राजयोग है जिसके माध्यम से हर मनुष्य हर भारतवासी अपने जीवन को सुंदर और संबल बना सकता है जैसे कोई भी सिचुएशन आता है तो उसको एक छोटे सी ब्रेक की जरूरत पड़ती है आप जैसे ही अपने अंदर से अपने आप की अपनी अपने आप से जुड़ जाते हो तो आपको जो है एक शक्ति मिल जाती है और वही अपने आप से कनेक्ट होने के बाद राजयोग मार्ग है जब बहुत मुश्किल आ जाए तो आप उन सारी चीजों को भूल कर अपने आप को जोड़ लीजिए तो यहाँ पर हम लोग क्या करते हैं सिचुएशन को ठीक करने जाते हैं तो सिचुएशन हमसे और ज्यादा शक्ति मांगता है और वहां पर हम विफल होते हैं लेकिन जैसे एक छोटा सा ब्रेक लेते हैं राजयोग मार्ग का प्रैक्टिस करते हैं तो हमें शक्ति मिल जाती है और हम अपने जीवन में आगे बढ़ने लगते हैं हर मुश्किल का रास्ता मिल जाता है तो ये वार्ता को जो हमारे इस फिल्म के बारे में आपने हमसे पूछा थैंक यू सो मच बहुत बहुत शुक्रिया